सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांच्या Swarajacademyakola या आपल्या ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा हा व्हिडिओ मॅथ्सचा चॅप्टर नंबर थ्री, ज्याचे नाव आहे इंटीजर्स, त्यामधला Practice set four या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. बघा, आपल्याला क्वेश्चन नंबर फर्स्ट काय दिलेला आहे, Classify the following numbers as positive numbers and negative number. बघा, आपल्याला नंबर दिलेले आहेत, त्यामधले काही पॉझिटिव्ह नंबर आहेत आणि काही निगेटिव्ह नंबर आहेत, ते आपल्याला सांगायचे आहेत. मग कुठले कुठले नंबर दिले बघा बरं, minus five, plus four, minus two, seven, plus twenty six, minus forty nine, minus thirty seven, nineteen, minus twenty five, plus eight, five, minus four, minus twelve आणि ट्वेंटी सेवन हे नंबर दिलेले आहेत. आणि या नंबर्समधून काय सांगायचं आपल्याला की पॉझिटिव्ह नंबर कुठले आणि निगेटिव्ह नंबर कुठले. बघा, आपण या अगोदरच्या लेक्चरमध्ये, बेसिक लेक्चरमध्ये आपण काय सांगितलं होतं की पॉझिटिव्ह नंबर कुठले असतात, निगेटिव्ह नंबर कुठले असतात सांगितलं होतं ना. हां, चला तर मग त्याच याचा उपयोग करून, त्याच त्याचाच विचार करून आपल्याला काय करणार, या प्रश्नांची उत्तरे देणे आहेत, बरोबर. चला तर आपण काय करू, सुरुवातीला दोन कॉलम करून घेऊ, एक पॉझिटिव्हचा करू आणि एक निगेटिव्हचा करू. चला तर मग तर बघा, आपण एक टेबल काढलेला आहे. आता यामध्ये पॉझिटिव्ह नंबर घेऊ आणि यामध्ये निगेटिव्ह घेऊ. चला तर मग इथे देऊ पॉझिटिव्ह नंबर्स, कुठले नंबर, पॉझिटिव्ह नंबर्स, आणि या साईडने घेऊ निगेटिव्ह नंबर्स, या साईडला घेऊ निगेटिव्ह नंबर्स. बघा, आता पॉझिटिव्ह नंबर आणि या साईडला घेतले निगेटिव्ह नंबर्स. मग आता चला बरं, सुरुवातीला बघा आपल्याला दिलेला आहे मायनस फाईव्ह. मग मायनस फाईव्ह हा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे? आता मुळात त्याच्यासोबतच जे साईन आहे ते काय आहे, निगेटिव्ह आहे. मग हा सुद्धा नंबर काय होणार आहे, निगेटिव्ह. मग नंबर काय झाला मायनस फाईव्ह या बॉक्समध्ये, बरोबर. त्यानंतर बघा प्लस फोर, प्लस म्हणजे पॉझिटिव्ह आहे ना, मग इथे येईल प्लस फोर, काय काय प्लस फोर. चला त्यानंतर minus two, minus two negative number आहे, मायनस टू हा नंबर निगेटिव्ह. त्यानंतर बघा आता सेवन, सेवन काय आहे आपला? प्लस आहे का मायनस आहे? आपल्याला जर कुठला साईन, कुठली साईन दिलेली नाही. आता त्यानंतर बघा सेवन, मग या सेवनच्या समोर कोणत्याही प्रकारची आपल्याला साईन दिलेली नाही. मग तुम्हाला मी सांगितलं होतं की ज्या वेळेस कोणत्या नंबर सोबत समजा साईन दिलेली नसते, कोणत्या नंबर सोबत जेव्हा साईन दिलेली नसते त्यावेळेस नेहमी काय घ्यायची? पॉझिटिव्ह घ्यायची. तो नंबर काय असते नेहमी? पॉझिटिव्ह असतो. म्हणून हा नंबर कुठे जाईल? यामध्ये येईल, पॉझिटिव्ह नंबरमध्ये येईल. कुठे येणार आहे? पॉझिटिव्ह नंबरमध्ये, करेक्ट. चला तर मग त्यानंतर प्लस ट्वेंटी सिक्स, मग आता प्लस ट्वेंटी सिक्स इथे येणार आहे, plus twenty six positive number आहे. चला त्यानंतर minus forty nine, minus forty nine कुठं? या बॉक्समध्ये येणार, निगेटिव्ह नंबरमध्ये, मायनस फोर्टी नाईन, कारण मायनस सोबत आहे म्हणून निगेटिव्ह नंबर आहे. चला त्यानंतर थर्टी सेवन सुद्धा काय येणार आहे? निगेटिव्ह आहे, म्हणून मायनस थर्टी सेवन हा निगेटिव्ह नंबरमध्ये येईल, मायनस थर्टी सेवन. त्यानंतर नाईन्टीन हा पॉझिटिव्ह आहे, कारण साईन नसली तरी तो पॉझिटिव्ह असते. चला नाईन्टीन, बरोबर. चला त्यानंतर ट्वेंटी फाईव्ह मायनस आहे, मग minus twenty five negative number आहे. चला त्यानंतर प्लस एट, प्लस एट या बॉक्समध्ये येणार आहे, प्लस एट. चला त्यानंतर फाईव्ह, फाईव्ह सुद्धा इथेच येणार आहे, पॉझिटिव्ह नंबर आहे. त्यानंतर मायनस फोर, हा मायनस फोर इकडे नाही येणार आहे, इथे निगेटिव्ह नंबरमध्ये येणार आहे. चला त्यानंतर मायनस ट्वेल्व सुद्धा निगेटिव्ह नंबर आहे, मायनस ट्वेल्व हा सुद्धा काय निगेटिव्ह नंबर आहे. त्यानंतर ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन इकडे येणार आहे. चला झाले नंबर, हा इथे काय नंबर झाले. बघा आपण पॉझिटिव्ह नंबर आणि निगेटिव्ह नंबर हे काय केलेले आहे? क्लासिफाय केलेले आहेत. काय केलेले आहे? क्लासिफाय केलेले आहेत. इथपर्यंत कळलं का तुम्हाला सर्वांना? बघा आपण काय केलं की जे नंबर पॉझिटिव्ह होते ते पॉझिटिव्ह बॉक्समध्ये लिहिले, जे पॉझिटिव्ह इथे लिहिले आणि जे निगेटिव्ह नंबर होते ते या बॉक्समध्ये लिहिले, बरोबर. पॉझिटिव्ह नंबर या बॉक्समध्ये लिहिले आणि निगेटिव्ह नंबर या बॉक्समध्ये लिहिले. तुम्हाला कळलं? हां. चला तर बघा अशा प्रकारे हा प्रॉब्लेम आपल्याला काय करायचा होता, हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा होता, बरोबर, जो की आपण केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना समजलं, बरोबर? चला सर्वांना समजलं नक्की? काही अडचण असेल तर मला विचारा. चला तर आज यानंतर आपण आता क्वेश्चन नंबर टू कडे वळूया. चला त्यानंतर क्वेश्चन नंबर टू दिलेला आहे आपल्याला. आपल्याला क्वेश्चन नंबर टू काय दिलेला आहे? Given below the temperature in some cities, write them using the proper sign. आपल्याला काही सिटीचं टेम्परेचर म्हणजे तापमान दिलेलं आहे आणि काय करायचं आहे, ते तापमान आपल्याला डिग्री सेल्सिअसमध्ये दिलेलं आहे, आपल्याला त्याला प्रॉपर साईनचा यूज करायचा आहे. चला तर काय, पहिला प्लेस कोणता आहे आपला? पहिला प्लेस आहे शिमला, दुसरा आहे लेह, तिसरा दिल्ली, चौथा नागपूर, बरोबर. सिटी कोणते कोणते दिलेलं आहे आपल्याला? शिमला, लेह, दिल्ली, नागपूर. ह्या काय झाल्या आपल्या सिटीज. मग आता टेम्परेचर किती आहे? शिमलाचं टेम्परेचर बघा बरं, seven degree Celsius below zero.
बरोबर. त्यानंतर लेहचं twelve degree Celsius below zero degree, बरोबर. त्यानंतर Delhi twenty two degree Celsius above zero, ठीक आहे. नागपूर बघा thirty one degree Celsius above zero. आता बघा आपल्याला प्रॉपर साईनचा यूज करणं आहे. कशाचा? Proper sign. मग आपण इथे लिहू शकतो की place temperature, place temperature with proper sign, with proper sign, बरोबर आहे. मग आता बघा शिमलाला काय दिलेलं आहे? Seven degree below zero. आता तुम्हाला माहित आहे की अबोव बिलो हे शब्द तुम्हाला माहित असायला पाहिजे, बरोबर. चला मग आता एकदा नजर घेऊ त्यावर टाकून. चला बिलो आणि दुसरा दिलेला आहे इकडे आपल्याला अबोव, काय दिलेला आहे? अबोव. आता सुरुवातीला हे दोन वर्ड समजून घेऊ, त्यानंतर आपण काय करू, हे सॉल्व्ह करू. आता बघा बाळा, बिलो म्हणजे काय, तर बिलो म्हणजे बिलो म्हणजे खाली किंवा बिलो म्हणजे खाली किंवा संख्येच्या भाषेत म्हणसाल तर कमी होणे, काय होणे? कमी. त्यानंतर अबोव म्हणजे अबोव म्हणजे वर किंवा संख्या स्वरूपात जास्त, म्हटलं वर किंवा जास्त. बिलो म्हणजे कमी किंवा खाली, बरोबर. आणि अबोव म्हणजे वर किंवा जास्त, बरोबर. चला आता हे लक्षात ठेवा, बिलो म्हणजे खाली, कमी, अबोव वर जास्त. चला मग आता शिमलाचं टेम्परेचर काय म्हणते? Seven degree below zero. झिरोपेक्षा सेवन डिग्री काय आहे? बिलो आहे. बिलो म्हणजे कमी आहे. मग आता झिरोपेक्षा सुद्धा कमी आहे म्हणजे तो काय केला? खाली, कारण बिलो म्हणजे काय ते खाली. मग आता खाली गेला म्हणजे सिग्नेचर कोणतं लागणार आपलं? मायनस. कोणती साईन लागेल इथे? मायनस सेवन डिग्री. काय होणार आहे? मायनस सेवन डिग्री सेल्सिअस, बरोबर. त्यानंतर बघा, त्यानंतर बघा लेह काय म्हणतो? लेह, लेह, अरे लेह माहिती ना तुम्हाला, लद्दाख लेह, हां ती. चला त्यानंतर twelve degree Celsius below zero. आता बिलो आला, मग बिलो आला म्हणजे काय? डायरेक्ट सरळ सरळ इथं काय करायची? कमी म्हणजे मायनस साईन लावायची, म्हणजे ट्वेल्व डिग्री सेल्सिअस, बरोबर. चला त्यानंतर आता बघा twenty two degree above zero. Above म्हणजे पहा अबोव वर म्हणजे जास्त, म्हणजे इथे काय लागेल? Plus twenty two degree Celsius, बरोबर, प्लस. त्यानंतर थर्टी वन डिग्री सेल्सिअस, पण कसा अबोव आहे, काय आहे? अबोव. अबोव म्हणजे तुम्हाला माहित आहे, हां अबोव म्हणजे प्लस. चला मग प्लस thirty one degree Celsius. अरे हो का, इथपर्यंत समजलं का? पहा बरं, बिलो म्हणजे कमी आहे, म्हणजे झिरोपेक्षा सुद्धा काय आहे, कमी आहे. चला त्यानंतर ट्वेल्व डिग्री म्हणजे बिलो आहे, बिलो म्हणजे झिरो डिग्रीपेक्षा काय आहे, ट्वेल्व कमी आहे, म्हणजे मायनस ट्वेल्व घेतला. त्यानंतर अबोव म्हणजे प्लस आणि इकडे सुद्धा अबोव म्हणजे प्लस, बरोबर. हे आपण प्रॉपर साईनचा यूज करून आपण टेम्परेचर काय केलेलं आहे, दाखवलेलं आहे, बरोबर. चला इथपर्यंत समजलं का सर्वांना? बरोबर, हे कन्सेप्ट समजले का? कन्सेप्ट लक्षात आले की आपल्याला गणित अजून इझी होते, बरोबर. चला ठीक आहे, चला आणि एकदा कन्सेप्ट समजले की तुम्हाला गणितात कुठल्याही प्रकारची भीती राहणार नाही, बरोबर. चला त्यानंतर आता आपण थर्ड प्रॉब्लेमकडे वळूया. बघा त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री दिलेला आहे. क्वेश्चन नंबर थ्री काय म्हणतो, write the numbers in the following examples using proper sign. आपल्याला काही एक्झाम्पल दिलेले आहेत आणि त्या एक्झाम्पलमध्ये काही नंबर दिलेले आहेत, त्या नंबर्सला आपल्याला काय प्रॉपर साईनने दाखवायचे आहे, बरोबर. चला तर मग आपण पहिला प्रॉब्लेम काय बघू. A submarine is at a depth of five hundred twelve meters below sea level. आता तुम्हाला मी बिलो म्हणजे काय सांगितलं होतं, बिलो म्हणजे काय असते बघा बरं, बिलो बिलो म्हणजे खाली ना, बिलो म्हणजे खाली किंवा कमी बोललो होतो ना आपण. मग आता हा जो बिलो कोण फाईव्ह हंड्रेड ट्वेल्व मीटर्स हा कसा असणार आहे, मायनस असणार आहे का प्लस असणार आहे, म्हणजे पॉझिटिव्ह असणार आहे की निगेटिव्ह असणार आहे, काय असणार आहे? हा बिलो म्हणजे हा कमी, मग बिलो म्हणजे कमी, तर हा नंबर काय पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, तर निगेटिव्ह. व्हेरी गुड, कसा निगेटिव्ह म्हणजे इथे काय साईन होणार आहे आपलं, तर इथे साईन येणार आहे मायनस, काय येणार आहे minus five hundred twelve meters, minus five hundred twelve meters, बरोबर का? ठीक आहे, कारण इथे काय दिलेलं आहे, बिलो दिलेलं आहे, काय दिलेलं आहे बिलो, बरोबर. म्हणजे या पूर्ण एक्झाम्पलमध्ये आपल्याला फक्त आपला वर्ड शोधायचा आहे का आपली कीवर्ड शोधायचा आहे की तो कुठे आहे. मग आपला कीवर्ड मिळाला बिलो की काय आपल्याला फाईव्ह हंड्रेड ट्वेल्व मीटर्स, म्हणजे आपल्याला माहित आहे बिलो म्हणजे खाली, म्हणजेच आपला आन्सर आपल्याला मिळालेला आहे. प्रश्न काय होता, a submarine is at a depth of five hundred twelve meters at sea level, म्हणजे सबमरीन आहे आणि ते सबमरीन काय आहे समुद्राच्या खाली किती आहे फाईव्ह हंड्रेड ट्वेल्व मीटर्स. तसं दुसरा सुद्धा काय आहे की डेप्थ, डेप्थ म्हणजे काय बाळा, डेप्थ मध्ये सुद्धा काय असते खोली म्हणजे खाली, म्हणजे जमिनीच्या खाली चालला, जमिनीच्या खाली चालला म्हणजे काय मायनसमध्ये चालला, बरोबर. यावरून सुद्धा आपण आपलं उत्तर काढू शकतो, बरोबर, पण आपण इथूनच काढलेलं आहे. ठीक आहे, चला त्यानंतर दुसरा प्रॉब्लेम काय म्हणतो? The height of Mount Everest, the highest peak in the Himalayas, is eight thousand eight hundred forty eight meters. म्हणजे हिमालयामधल्या माउंट एव्हरेस्ट पर्वताची जे उंची आहे, जे हाईट आहे, ते किती आहे? आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर आहे. मग आता मला सांगा, हाईट हे प्लसमध्ये असते म्हणजे वर जाते का खाली येते, म्हणजे पॉझिटिव्ह की निगेटिव्ह? तर हाईट काय असते नेहमी? पॉझिटिव्ह असते. काय असते? पॉझिटिव्ह. कारण काय असते? वर जात असतो. काय असते? वर जात असते. म्हणजे इथे काय येणार आहे? प्लस. काय येणार आहे? Plus eight thousand eight hundred forty eight meters, बरोबर का? किंवा किंवा यालाच तुम्ही eight thousand eight hundred forty eight meters असे सुद्धा लिहू शकता. साईन नाही दिली तरीही चालते, बरोबर का? साईन नाही दिली तरीही चालते, कारण काही नसते म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय असते? पॉझिटिव्हच असते. त्यानंतर प्रॉब्लेम थर्ड काय म्हणतो बघा. A kite flying at a distance of one hundred twenty meters from the ground. आता ज्या वेळेस तुम्ही काय करता, काय म्हणते, काईट फ्लाइंग म्हणजे पतंग उडवता. पतंग उडवताना आपण वर उडवतो का खाली उडवतो? वर उडवतो. अरे हो ना, हा वर उडवतो. मग हा इथं पॉझिटिव्ह असणार का निगेटिव्ह असणार, म्हणजे प्लस असणार की मायनस? मग सांगा बरं, पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे? तर नंबर काय आहे? पॉझिटिव्ह आहे. मग पॉझिटिव्ह आहे, ठीक आहे. मग पॉझिटिव्ह आहे तर मग आपण काय झालं, पॉझिटिव्ह असल्यामुळे काय होतो? Plus one hundred twenty meters किंवा किंवा फक्त वन ट्वेंटी मीटर्स, बरोबर? असं लिहिलं तरीही चालते, बरोबर का? हरकत नाही. चला, फोर्थ नंबरचा प्रॉब्लेम काय म्हणते आपल्याला बघा. The tunnel is at a depth of two meters under the ground. आता डिप्थ आला, डीप तुम्हाला बघा पहिल्या प्रॉब्लेममध्ये आणि फोर्थ प्रॉब्लेममध्ये डिप्थ आला. काय आला? डीप. डीप म्हणजे खाली ना, डीप म्हणजे कुठे? खाली. मग खाली आता ज्या वेळेस आपण जातो त्यावेळेस आपल्याला निगेटिव्ह नंबरचा यूज करावा लागतो. कशाचा? निगेटिव्ह नंबरचा. म्हणजे हा जो डिप्थ आल्यामुळे हा जो टू मीटर्स आहे हा काय होणार आहे? निगेटिव्ह होणार आहे. काय होणार आहे? निगेटिव्ह. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? मायनस टू मीटर्स. काय असणार आहे? Minus two metres. कारण काय असणार आहे? मायनस टू मीटर्स म्हणजे त्याची डेप्थ किती आहे? Minus two metre. अरे हो का? आणि याची किती होती? प्लस वन ट्वेंटी मीटर्स आणि त्यानंतर plus four hundred forty eight meters आणि याची मायनस Five hundred twelve meters. बघा कळतंय का? ठीक आहे, कळतंय का? इथे आपला Practice set 4 हा कंप्लीट झालेला आहे. या प्रॅक्टिस सेटमध्ये जर तुम्हाला काहीही अडचण असली तर कमेंट करून नक्की विचारा. ठीक आहे, आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवत जा, म्हणजे आम्हाला सुद्धा तुमच्या कमेंट वाचून आनंद होत असतो. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swaraj academy Akola या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्या दिवस आपण इथेच थांबू. धन्यवाद.